स्वराज्याची चौथी राजधानी असलेल्या अजिंक्यतारा किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेल्या सातारा या ऐतिहासिक शहरात शंभूपुत्र छत्रपती शाहूराजांनी पायाभरणी केलेल्या shahupuri नगरीत 1857च्या स्वातंत्र्य संग्रामात हौतात्म्य पत्करलेल्या 17 क्रांतीवीरांच्या स्मृती चिरंतन ठेवत फाशीचा वड अर्थात hutatma smarak ही ऐतिहासिक वास्तू आपला प्रेरणादायी इतिहास अभिमानाने जपत भक्कम उभी आहे.
मित्रो, आत्ता मी फाशीचा वड या साताऱ्यातील गेंडामाळावर असणारं हे जे ठिकाण आहे ते शाहूपुरीमध्ये येतं. हे जे ठिकाण आहे ते क्रांतीवीरांच्या, क्रांतिकारकांच्या स्मृतींसाठी प्रसिद्ध आहे. या ठिकाणी 17 क्रांतीवीरांना शिक्षा देण्यात आलेली होती. त्यापैकी 5 जणांना फाशी देण्यात आलेली होती, 6 जणांना तोफेच्या तोंडी देण्यात आलेलं होतं आणि 6 जणांना गोळ्या घालून ठार करण्यात आलेलं होतं. तर इंग्रजांच्या विरुद्ध उठाव करून 1857चा जो उठाव होता त्यामध्ये साताऱ्यातील 17 जणांनी आपलं आत्मबलिदान दिलेलं होतं. तर त्याच ठिकाणी आपण आलेलो आहोत. नगरपालिकेनं अत्यंत चांगली सुविधा केलेली आहे. बसण्यासाठी देखील या ठिकाणी बेंच आहेत आणि एकदम शांतता वात आहे. तर हे ठिकाण आपल्या प्रत्येकाला प्रेरणा देतं आणि आपल्याला स्फूर्ती देतं.
8 सप्टेंबर 1857 रोजी shahupuri येथे याच ठिकाणी 17 क्रांतिकारकांना शिक्षा देण्यात आली होती.
1838 रोजी साताऱ्याचे छत्रपती होते छत्रपती प्रतापसिंह महाराज. तर त्यांना झोपेत असतानाच या इंग्रजांनी कैद केलं, कारण त्यांच्यावरती गुन्हा असा होता की त्यांनी क्रांतिकारकांना मदत केली किंवा गुप्तपणे इंग्रजांच्या विरुद्ध कट कारस्थान चालू आहे. तर अशा या प्रतापसिंह राजांना इंग्रजांनी झोपेत असतानाच कैद केलं. त्यानंतर लिंब येथे त्यांना नेण्यात आलं आणि तिथून पुढं काशी या ठिकाणी त्यांना नेण्यात आलं. त्यांना पुन्हा त्यांचं राजेपद मिळवून देण्यासाठी रंगो बापूजी गुप्ते यांनी खूप प्रयत्न केले. त्यासाठी ते इंग्लंडला गेले. इंग्लंडमध्ये खूप प्रयत्न करून देखील काही साध्य होत नाही हे पाहताच ते पुन्हा आपल्या भारतात आले. पण 1847 रोजी प्रतापसिंह महाराजांचा मृत्यू झालेला होता, तो देखील काशीमध्येच. सातारा त्यांना पाहता आला नाही हे शल्य कुठेतरी मनात राहिलं आणि रंगो बापूजी गुप्ते यांनी इंग्रजांविरुद्ध आपण लढायचं असं ठरवलं आणि त्यामध्ये नानासाहेब पेशवे, त्याचबरोबर तात्या टोपे यांना सामील करून घेतलं आणि 1857मध्ये एकाच वेळी सगळीकडे उठाव करायचा असं ठरलं. परंतु याची बातमी इंग्रजांना लागली. इंग्रज अगोदरच धूर्त होते, त्यांना या बातमीचा सुगावा लागताच त्यांनी अनेक लोकांची धरपकड केली. उठाव होणार होता तो चिरडण्यात आला. त्यामध्ये एकूण 17 लोक त्यांच्यावरती खटला दाखल करण्यात आला. त्यामध्ये रंगो बापूजी गुप्ते यांचा मुलगा देखील शिवराम गुप्ते हा देखील होता. रंगो बापूजी गुप्ते मात्र इंग्रजांना सापडले नाहीत. मात्र या 17 जणांवर गुन्हा दाखल होऊन त्रिस्तरीय न्यायमंडळ स्थापन करण्यात आलं. त्यामध्ये जी मालकम, त्याचबरोबर आणखी दोन, त्यामध्ये साताऱ्याचा तत्कालीन जिल्हाधिकारी देखील होता. तर त्यांचं शिष्टमंडळ नेमून त्यांनी असा निकाल दिला की 17 जणांपैकी 5 जणांना फाशी देण्यात आलं, 6 जणांना तोफेच्या तोंडी देण्यात आलं आणि 6 जणांना गोळ्या घालून ठार करण्यात आलं. तर असं हे पवित्र ठिकाण आहे ज्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं, आपल्या प्राणांच्या समिधा या स्वातंत्र्ययुद्धामध्ये समर्पित केल्या, अशा या महान क्रांतिकारकांना समर्पित असा हा परिसर आहे आणि त्याला फाशीचा वड असं म्हटलं जातं. सध्या फाशीचा वड अस्तित्वात नाही. हा जो वड आहे तो काही वर्षांपूर्वी लावलेला आहे, परंतु आत्ता हा परिसर मात्र अत्यंत सुंदर झालेला आहे.
आत्ताची एकंदरीत सामाजिक परिस्थिती बघता या क्रांतिकारकांना देखील वाटत असेल की उगाच आपण देशासाठी प्राणार्पण केलं. कदाचित त्यांच्या मनाला देखील ही भावना शिवत असेल की आपण ह्यासाठीच का आपल्या प्राणांचं बलिदान दिलं. अशी आत्ताची सामाजिक परिस्थिती आहे. खूप विचित्रपणा वाढलेला आहे आणि खरं तर ह्यांचं जे कार्य आहे देशासाठी समर्पण फक्त तोच व्यक्ती करू शकतो जो मनामध्ये जज्बा ठेवू शकतो की आपण काहीतरी देशाला करू शकतो, देशातील लोकांसाठी काहीतरी करू शकतो. पण खरंच आता प्रत्येकानं विचार करण्याची वेळ आलेली आहे की जर या क्रांतिकारकांना आत्मिक समाधान आपण द्यायचं असेल तर प्रत्येकानं एक भारतीय म्हणून कुठल्याही जाती धर्माचा पंथाचा असा विचार न करता एक भारतीय म्हणून प्रत्येकानं ठामपणे उभं राहिलं पाहिजे आणि भारताच्या देशाच्या अस्मितेला धक्का पोहोचवणारं कोणतंच काम आपण केलं नाही पाहिजे. एवढीच एक माफक अपेक्षा आपण व्यक्त करूयात, प्रत्येकानं त्या पद्धतीनं वागण्याचा प्रयत्न करूयात, तरच खऱ्या अर्थानं त्यांना श्रद्धांजली वाहिली असं आपण म्हणू शकतो. तर तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. तुम्हाला आजचा video नक्की आवडला असेल यात शंका नाही. video आवडला तर व्हिडिओला लाईक करा, video शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूयात असाच एखादा नवीन ऐतिहासिक video घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.